मग ते आपण कॅन्सल करा की. नाही नाही, मी आहे की.
सुटला. गाडा क्रमांक 61 सुटला.
नको नको, बोलवा नको.
सुटला 61 सुटला आणि 61 मध्ये लढत चालू झाली. पुन्हा एकदा धुरळा उडायला लागला. कोण बाजी मारताय? चिलीपिलींचा खेळ चालू झाला. सुंदर अशा गाड्या पदात लढत लढत अतिशय सुंदर.
गाडा क्रमांक 61 चा निकाल. पंच 61 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी कार्तिकी महेश वावरे माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या 62 लावून घ्या. माग 62 साठी निशान सज्ज झालाय. बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. 1 ला आरती राजू कांबळे सर्जा फॅन्स क्लब निंबोळी, 2 ला सर्जा फॅन्स क्लब सदाशिवनगर.